गायांच्या गोट्यामध्ये एवढं शेण झालं ना का मला असं वाटलं होतं आता मला एकट्यालाच सगळं भरावं लागतं काय काय नाही, पण बाबा आले, बाबा पण म्हणले काय टेन्शन घेऊ नको, आपण केले ना असं लुटून ना डायरेक्ट तू पण म्हणशील काय साफसुथरं केलंय. लगेच बाबांनी पण दहा पंधरा वेळा ट्रॅक्टर मागं पुढे घातला आणि बघा हा रिझल्ट. त्याच्यामुळे ना घरात ना म्हातारी माणसं पाहिजेच बरं का. तर कसंयpublic, मी तुमचा लाडका महेश. सगळे काम वगैरे आवरून झाल्यानंतर मी आणि मित्र निघलो होतो आता लग्नाला. लग्नाला कुठं पोहोचलो नाही तर आपले चाहते लगेच भेटले, त्यांचं काम सोडून ते आपल्यासोबत फोटो काढत होते, त्याच्यामुळे मला एकदमच भारी वाटलं आणि आपले मित्र पण सोबत होते. सगळ्या मित्रांना वगैरे भेटल्यानंतर आम्ही आता सरळ संगमनेरला गेलतो. तिथं भव्य असा नृत्य सोहळा होता.
हो बाबा, मी शस्त्रासोबत शास्त्र सुद्धा शिकेन. मोहरल्या मनाला या सागराची ओढ ग.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
आणि आयुष्यामध्ये मित्रमैत्रिणी आणि भाऊ बहीण अशा कमवा ना की जे लई दिवसातून जरी भेटले ना तरी त्यांचा ना भेटले आनंद गगनात नाही मावला पाहिजे. अशा तुमच्या मित्रमैत्रिणींना टॅग करा. सगळे कार्यक्रम वगैरे आवरल्याच्या नंतर आपले आभिजित तांबे पण आपल्या घरी आलते. त्यांनी मार्केटमध्ये नवीन एनर्जी ड्रिंक लेवल हा मार्केटमध्ये ब्रँड आणलेला आहे आणि क्वालिटी एवढी जबरदस्त आहे ना, तुम्ही पेले की नाही तेवढं कमेंटमध्ये सांगा फक्त.
ज्याची हाय लेवल तेच घेऊ शकतो आपली लेवल.